Raigad जिल्ह्याच्या समुद्रकिनारी आपण जर पाहिलं तर सर्वच मच्छीमारी ज्या बोटी त्या किनारी लागलेल्या आहेत. समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्या कारणास्तव समुद्रामध्ये उंच वारे वाहण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्याच कारणास्तव आपण जर पाहिलं तर समुद्रामध्ये 3 नंबरचा लाल बावटा जो आहे तो लावण्यात आलेला आहे. त्यामुळे समुद्रामध्ये आता सर्व ज्या मच्छीमारी बोटी ज्या होत्या त्या सगळ्या संपूर्ण ज्या मच्छीमारी बोटी ज्या आहेत त्या किनारी लागलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर मुरुड असेल, काशीद असेल, रेवदंडा असेल, अलिबाग असेल आणि उरण असेल या परिसरामध्ये हा लाल बावटा जो आहे तो लावण्यात आलेला आहे. समुद्रामध्ये जोरदार वारे आणि उंच लाटा उसळण्याची दाट शक्यता जी आहे ती हवामान खात्याने वर्तवलेली आहे आणि त्याच कारणास्तव आपण जर पाहिलं तर सुरक्षिततेच्या कारणास्तव या मच्छीमारांनी आपल्या नौका ज्या आहेत त्या किनारी लावलेल्या आहेत, जेणेकरून कुठलाही प्रसंग उद्भवू नये. याच कारणास्तव आपण जर पाहिलं तर सर्व मच्छीमारी बोटी ज्या आहेत त्या आपल्याला किनारी लागलेल्या दिसतंय. एकंदरीत आपण जर पाहिलं तर हेच सीझन असतं ज्या सीझनमध्ये मच्छीमार जे आहेत ते आपली मच्छीमारी करत असतात. मात्र आता पुन्हा आपण जर पाहिलं तर हवामान खात्याने इशारा दिल्याच्या नंतर सर्वच मच्छीमारी बोटी ज्या आहेत त्या किनारी लागल्याचं चित्र एकंदरीत पाहावयास मिळत आहे. Raj Vaishampayan, TV9 Marathi, Mandwa, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.